तर भारतीय संस्कृतीमध्ये विकसित झालेल्या वेगवेगळ्या शास्त्रांवरती, वेगवेगळ्या ज्ञानशाखांवरती इथे मंडळी बोललेली आहे आणि अतिशय अभ्यासपूर्ण अशी सगळी व्याख्यानं आपण ऐकली. आजच्या या व्याख्यानामध्ये माझा प्रयत्न असा आहे की उपनिषदांमध्ये जे तत्व मांडलं गेलं ते तत्व आजच्या काळापर्यंत प्रवाहित राहिलं याला बरीच कारणं आहेत. त्यातलं एक कारण म्हणजे आपल्याकडच्या संतांनी, महापुरुषांनी, संत महात्म्यांनी त्यांच्या साहित्यामध्ये सुद्धा या उपनिषदामधल्या विचारांचा सतत कुठे ना कुठेतरी प्रचार प्रसार केला, त्याचा उल्लेख केला, कधी प्रत्यक्षरित्या तर कधी अप्रत्यक्षरित्या. मुळात भारतीय तत्वज्ञान म्हटलं की मगाशी म्हटलं जसं की आठवण होते की उपनिषदांची. उपनिषद या शब्दाचा अर्थही तसाच आहे की गुरु जवळ जावं आणि गुरुकडनं ज्ञानाच्या गोष्टी घ्याव्या. आणि ह्या आपल्या संपूर्ण अध्यात्मशास्त्राचं किंवा तत्वज्ञानाचं वैशिष्ट्य असं की हे सगळं तत्वज्ञान हे संवादातून फुललेलं आहे. खरंच संवाद हा अनेक गोष्टींना सोयीचा असतो, सोपा असतो. म्हणजे ग्रंथ हा शब्द आपण वापरतो, पण जर एखाद्या वारकरी संप्रदायाच्या व्यक्तीकडनं आपण ग्रंथ हा शब्द नीट समज समजून घेतला तर आपल्या लक्षात येतं की ते ग्रंथ वाचतात किंवा ग्रंथ सांगतात असं म्हणत नाही, तर ते म्हणतात ग्रंथ उकलतात. त्याचं कारण आहे ग्रंथ म्हणजे ग्रंथी सुद्धा आहे आणि ती ग्रंथी जेव्हा सोडायची असते, उकलायची असते आणि जेव्हा निर्व्याट बसायची वेळ आलेली असते तेव्हा मी काय म्हणते की एक टोक तुम्ही पकडा, एक टोक मी पकडते आणि त्यामुळे हळूहळू हळूहळू ती गाठ मोकळी व्हायला लागते. संवाद मला वाटतं हे गाठ मोकळी करण्याचं साधन असतं आणि म्हणूनच अध्यात्म आपलं जे सगळं फुललं ते संवादाच्या अंगाने फुललेलं आहे. उपनिषदामध्ये म्हणजे छांदोग्यामध्ये असं उपनिषद या शब्दाच्या बाबतीमध्ये सांगताना असं म्हटलंय की यदा वै बली भवती अथ उत्थाता भवती उत्तिष्ठन परिचरिता परिचरन उपसत्ता भवती उपस्थितन द्रष्टा भवती श्रोता भवती मंता भवती बोद्धा भवती कर्ता भवती विज्ञाता भवती. म्हणजे काय तर बली भवती, ताकद आली, शक्ती आली की माणूस उभा राहतो. त्याने उभा राहिल्यानंतर काय केलं पाहिजे तर त्यांनी पहिल्यांदा गुरुच्या आश्रयाला गेलं पाहिजे, गुरुच्या जवळ निष्ठेनं बसलं पाहिजे आणि गुरुचं बोलणं ऐकत राहिलं पाहिजे, त्याच्यावरती स्वतः मनानं चिंतन केलं पाहिजे, जिथे शंका येईल तिथे गुरुला विचारलं पाहिजे. यामुळे तो द्रष्टा होतो, श्रोता होतो, मंता होतो, कर्ता होतो, बुद्ध होतो, बोद्धा होतो आणि महत्वाचं म्हणजे विज्ञाता होतो. त्याला ज्ञानाची जाणीव व्हायला लागते. त्यामुळे उपनिषदामधनं हा सगळा ज्ञानाचा प्रवाह वाहता राहिलेला आहे किंवा वाहता झालेला आहे. ज्ञानेश्वरांनी सुद्धा संवादाचं महत्व फार सुंदर सांगितलं. माऊली म्हणतात की संवादाचे विषय संवादाचे विषय जे अव्यवहारी वस्तू असे ते भोगीजे की जैसे आरिस रूप. या संवादाचा महिमा असा की ह्या संवादामुळे जी दिसत नाही अशी वस्तू, त्या वस्तूबद्दल सुद्धा चर्चा होऊ शकते. आणि हे उपनिषदांच्या बाबतीत किती खरं आहे, कारण कोहम या प्रश्नाला उत्तर शोधलेलं आहे, आत्म्याबद्दल चर्चा झालेली आहे, ब्रह्माबद्दल चर्चा झालेली आहे, ज्याच्याबद्दल बोलताच येत नाही अशा ब्रह्माबद्दल संवादातनं चर्चा झालेली आहे. त्यामुळे जी वस्तू दाखवता येत नाही अशा वस्तूबद्दल सुद्धा या संवादामुळे चर्चा होऊ शकते. म्हणून हे संवादाचं महत्व. या उपनिषदांचं दुसरं महत्व असं आहे की छोट्या छोट्या वाक्यांशामध्ये खूप महत्वाच्या गोष्टी उपनिषद सांगून जातात. म्हणजे विनोबा तर एका ठिकाणी असं म्हणतात की अठरा श्लोकांचं ईशावास्य उपनिषद, पण ते गीतेच्या अठरा अध्यायांना पुरेसं पडणार आहे. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर छोटे पॅक में बडा धमाका. कारण इतके ते घोटीव मंत्र आहेत आणि त्या मंत्रामध्ये इतकी शक्ती आहे, सामर्थ्य आहे की तो त्यांचा विषय व्यवस्थित आपल्यापर्यंत पोहोचवतात. मला वाटतं ब्रह्मबिंदू उपनिषदामध्ये एका ठिकाणी असं म्हटलंय की पलायनमिव धान्यार्थी त्यजेत ग्रंथ अशेषतः, की ग्रंथ वाचावा पण म्हणून सारं घेऊ नये. मग काय घ्यावं? सार घ्यावं. कारण सगळा ग्रंथ आपल्याला उपयोगी पडतो असं नाही, तो मार्ग दाखवणार आहे, म्हणून फक्त सार तेवढं घ्यावं. म्हणजे सार सार तो ग्रहीलाई थोथा दे उडा, हे जे कबीर म्हणतात तेच आपल्याला हे उपनिषद कुठेतरी सांगतं. थोडं घ्या, पण जे घ्याल ते परिपूर्ण होईल, आपल्याला करेल अशा पद्धतीचं घ्या. आणि तिसरा महत्वाचा उपनिषदांचा विशेष जो आजच्या काळामध्ये, म्हणजे हे सगळेच आजच्या काळापर्यंत उपनिषदाला टिकवणारे असे गुणधर्म आहेत, आणि त्यातलाच एक महत्वाचा भाग म्हणजे हे उपनिषदातलं ज्ञान हे काही आभाळातनं खाली आलेलं नाही, हे अनुभवातलं ज्ञान आहे, अनुभूतीतलं ज्ञान आहे आणि प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये ते ज्ञान घेण्याची शक्ती दिलेली आहे. आता आपण त्या मार्गाने तिथपर्यंत पोहोचलो तर प्रत्येकाला ते ज्ञान होणार आहे, त्यामुळे ते कायमस्वरूपी त्याचा प्रवाह वाहता राहिलेला आहे. आणि मुख्य म्हणजे ते चैतन्याचं ज्ञान आहे. किती सुंदर म्हटलंय छांदोग्य उपनिषदामध्ये असा एक श्लोक येतो, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की यद्यत पेयत शुष्काय स्थाणवे ब्रूयात. या उपनिषदांमधलं ज्ञान शुष्क अशा स्थाणूला म्हणजे वाळलेल्या अशा झाडाला जरी सांगितलं ना.